मित्रांनो नमस्कार. आज आपण Natepute या ठिकाणी बाजारात आलो आहोत. तर नातेपुतेचा बाजार बुधवारी भरतो. तर Natepute कुठं आहे तर पंढरपूर हायवे जो आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे आणि पंढरपूर हायवे पासून हायवेच्या कडेलाच Natepute एक गाव आहे आणि तिथून एक दोन किलोमीटरवर हा बाजार भरतो. बाजार बराच मोठा आहे. इथं माडगावसाठी प्रसिद्ध म्हणजे माडगावची जनावर पण येतात आणि इकडे शाळा पण भरपूर आहेत. तर आपण करू रेकॉर्डिंग, पुढे सगळी माहिती देतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण बघूया बाजारात आता पुढे जाऊन काय कुणी काय काय आणलंय, शेळ्या कशा आहेत काय. तर हे पाट बोकडवाला बाबा इथे काय सांगता की मग बाबा?
पाट बोकड इकडे पळायसाठी पाच हजार रुपये हा.
जोडीचं वय. बरोबर. नंबर आहे का पाट?
आहे की अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर चौऱ्याण्णव अठरा.
सांगा. हा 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 होय, जमल ना कोणी केलं कॉल केला तर कमी जास्त होईल का?
हा हो चालेल, होईल होईल.
बॅ दाखवायचं नाही माणसाने लय किमती दाखवून.
नाही नाही, होणार होणार आहे होणार, इकडे तिकडे कमी जास्त.
होय, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आपण पुढे बघू जाऊन. तर बरेच प्राणी आहेत या ठिकाणी, चांगले चांगले शेळ्या वगैरे, पाटी बोकड या ठिकाणी मार्केटमध्ये भरतात. लहान पिल्ल आहेत. नमस्कार दादा, नमस्कार. होय, हे बायाची दरवेळेस असतात लहान लहान पिल्ल. तर हे बघू शकता या क्वालिटीमध्ये इथं पिल्ल आहेत एकदम चांगली. काय सांगतो किंमत? खाली बस.
बोला.
काय सांगितलं किमती?
बोकडाचे जी साडेतीन हजारान, पाटीचे जी तीन हजारान.
साडेतीन हजार. होय. आता ही जी पुढे आहे त्यात बोकडं किती आहे ती?
हा एक बोकडे एक पाच आहेत की.
हा, आणि पाटी पाच.
हा पाच.
होय, बरं बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
बहात्तर अठरा तेहतीस नव्वद चोपन्न.
होय, गाव कुठलं?
नंदेश्वर.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. कुणी जर संपर्क केला तर जमल का? पाटी बोकडं बघून त्याला.
जमते जमते जमते.
ती दुसरे तुमच्या ती तुमच्यासारखं तुमचं बंद व्हायचं कधी?
हा आहे आहे.
होय, आईला मी म्हणत दोघं कशी काय सांगितलं इकडं. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
लोकांनी द्या काय कॉल बिल येतात का?
येते देते देतोय, जमवून जमवून देतोय आपण.
काय खपतं का? होय, जमून द्या तो.
शेडबीडला जमवून देतोय.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. हा, उद्या कुठल्या बाजार लोणंदमध्ये येणार का?
लोणंद नाही, महूद महूद उद्या महूद.
मौज मोठा असतो का बाजार?
हा मोठा असतो, जवळ आहे जवळ आहे.
का जवळ आहे तुम्हाला म्हणून जात आहे? होय, बरोबर, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो बघूया लहान पिल्लांमध्ये तुम्हाला दाखवले, या बायाकडे आहेत लहान पिल्ल. तर इकडं बघू अजून या साईडचा जो माल आहे इकडं कटिंगचा माल असतो इकडून, आणि या साईडला इकडे पाळण्यासाठी असतो. तर बघू अजून पुढं शेळ्या बिळ्या कुणाकडे चांगल्या आहे त्या काय आहे त्या. गाव नाही दादा हा सडी होय. काय किंमत आहे सडीची? सांगायला चौदा, द्यायला होणार का कमी जास्त?
होणार गारुंड गारुंड
गाव कुठलं? हा होय, कुठं आलं ती?
इथं कोथळ्याच्या.
बरं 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 बरं, ठीक आहे. आणि ही पण तुमचीच आहे पलीकडची?
हो वीस.
हिच्यावर काय हिच्यावर पिल्ला आहेत का दोन?
हो
होय, ही किती हाताची आहे?
तिसरे.
होय, तिसऱ्या हाताची, दोन पिल्ला बरोबर वीस हजार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर नाही
नाही पाठ का? बरं बरं, जाऊ दे जाऊ दे. तर मित्रांनो असा माल आपल्या या नातेपुतेच्या बाजारामध्ये मिळणार आहे. दोन पिल्ला बरोबर आणि वीस हजार सांगितले. ह्यांच्याकडे बघू, दोन पिल्ल जायती. बोकडा आहे काय दादा? होय, काय सांगता याची किंमत?
सांगायला चौदा
जोडीची. होय, गाव कुठलं तुमचं?
फोडशिरस
कोण शिरस कुठं आलो?
सात किलोमीटर इथनं, सात किलोमीटर.
हा ऐकू का, बरोबर बरोबर, कोण शिरस. हा होय, किमती लय सांगताय पण मला वाटतंय असं माझ्या बघण्यानुसार.
नाही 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 किती तर जायचं मटणात तर कुठं कमी येतं बोकडा येते.
होय, थोडंफार ऍडजस्ट करून देणार है ना?
हा ऍडजस्ट करून देणार की मागे
बरं, एकच मिनिट, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद सदुसष्ट अठरा सात हजार सात.
हा हा होय, म्हणजे तुम्ही व्यापार करताय का आपलं कसं काय?
नाही नाही, माझा गोट फार्म आहे शाळेत.
नाव सांगा गोट फार्मचं, गोट फार्मचं नाव.
हा यश गोट फार्म फुलशिरस, कुंभार माया शेजारी.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. होय, आणि सगळी कुठली जाय व्हरायटी आहे त्याचा?
वराठी आपली आपल्या भागातच टिकणार आपली साधी साधी मध्ये
साधीमध्ये ना? ठीक आहे ठीक आहे. Kadam agro युट्यूब चॅनल आहे, सर्च करा, जर कधी बघितला पण असेल नसेल, पण एकदा नसला तरी बघा, तुम्हाला माहिती होईल. सगळ्या बाजारात असतो आम्ही. बोल बाय, काय म्हणतो?
सगळे बाजार.
हो, सगळ्या बाजारात असतो.
बँक ऑफ युट्यूबला कनेक्ट बँक ऑफ युट्यूबला कनेक्ट करायचं
कुठलं बँकेचा का? मेल आला का?
म्हणजे येतो का ऑटोमॅटिक? मला काय त्यातली आयडिया नाही, त्यासाठी मी तुम्हाला फोन करावं.
हो होय, कुठलं गावचं?
दहेगाव, दहेगाव.
हा, जयगावचा आहे. चालतंय की, मला दाखवा ईमेल ते केवढं होऊ इथलं. आपण थांबणार आहे का जाणार तर नाही ना?
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे की मला?
घ्या डबल एट. बाबा नमस्कार. आज काय दोनच आणली होय?
दोनच आहेत.
काल लय भेटला नाही मला आज.
नाही भेटलं.
उद्या त्याला भेटेल का लोणंद मध्ये येणार का?
येणार की.
हो, यांचं काय सांगता किमती?
त्यांचं बारा हजार रुपये.
जोडी तर बारा का? बोकडा आहे ती कसं?
बारा पाटील.
दोन्ही पण पाठी होय.
पाटील.
बरोबर. नंबर आहे का पाठ तुमचा?
नाही.
नंबर तुम्ही राव पाठच करा झाला.
बरोबर.
पाठ करायचं काय होतं माहिती, लोक संपर्क करते ती.
नाही नंबर आपल्या
बरोबर, असं काय अडचण तुम्हाला तर जमत होतं.
त्यांच्याकडे बोला.
दादा नमस्कार, काय आणलं आज?
बोकडा आले.
होय, काय नुसती बोकडच होय आज?
हा, मग काय पाठी बी आहे त्या बोकडा आहे ती.
होय, काय सांगता याच्या किमती?
हा,
यांच्या काय किमती आहेत? किमती काय?
हे हे पाठी द्या साडेपाच हजारांनी द्यायचे बघा.
साडेपाच नऊ चारी.
हा हा, तिकडे पलीकडे दोन बोकड आहे ती.
होय, बरोबर बरोबर.
हा, नव्याण्णव सत्तर चौदा एक्केचाळीस त्रेपन्न.
त्याचा तुमचा नंबर सांगा. होय, वजन काय असेल याची?
हे वजन साधारणतः पाठी आठ आठ किलो असतील पाठी.
आठ आठ किलो होय.
हा,
आणि जर समजा ही नाही पण ह्या असली तर कुठे मिळाली तर देऊ शकताय ना?
शंभर टक्के द्या.
तुमचा नंबर सांगा एकदा. सांगितला का?
नव नव्याण्णव सत्तर चौदा एक्केचाळीस त्रेपन्न.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. काय माहिती आहे का, जर कुणाला पाठी बोकडं लागली तर लोक संपर्क करते ती, थोडक्यात द्यायचा ऍडजस्ट करून तुम्हाला जमाय दोघं असलं तर. ठीक आहे. आता kadam agro सर्च करायचं युट्यूबला, kadam agro फक्त टाकायचं. जाऊ दे, आणून जाऊ टाका. तुम्ही सगळीकडे दिसत असाल, तुम्हीच बघत नसाल. हा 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 ते ह्याच्या बाजारात कुठलं ते आपले अकलूजचा, अकलूजचा टाकले टाकले हो त्या दिवशी टाकले. हो चालतंय. त्या तुमच्या आई होत्या का? होय बरोबर. हा तर मित्रांनो आपण बघू पुढं. इथं जरा कोटामध्ये दिसतंय, क्रॉस कोटामध्ये. तर विचारू आपण या बायाला काय सांगतोय. अय बोकडं बाय सगळी आले चांगले आणले, खणखणीत माल घेऊन आलाय.
बोला.
वैतागला वैतागला नाही काय बोललं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. काय किंमत सांगताय?
दहा हजार.
दहा हजारानं का? होय, गाव कुठलं?
गाव चडचण.
कुठं कुठं आलं?
चडचण, कर्नाटक.
होय, लांब आला म्हणजे खरेदी आलं. बरोबर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. अजून कुठल्या बाजारात जाता उद्या बिद्या?
लोणंद.
लोणंदमध्ये येणार अजून परत? इथलं इथलं किती बाजार करा? लोणंद कराल, चाकण जायचा का? होय बरोबर बरोबर, ठीक आहे. तर बघू आपण मित्रांनो, चांगल्या चांगल्या जिथे शाळा असलेल्या त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, त्यांच्याकडून किमती घेणार, माहिती घेणार, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर हे बघू शाळा. बाई बाया काय म्हणतोय ह्याच्यावर काय काय विचारूया. एक दोन तीन चार पाच. अरे बाया पाचशे का नाही का बाई?
हो.
हा आम्ही इकडे घेऊया, मला माहिती नाही. होय, त्यातली येलेला कुठल्या?
एक
ती तिच्यावर काय आहे येलेल्यावर?
दोघीला पाठी देखील बोकाड आहे.
होय, एकाची काय किंमत सांगताय?
बारा हजार.
एकाची इलेलीची का? न होय बरं, तुमचा नंबर सांगा.
हो, येईल. शहाण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठ्याण्णव.
हा होय. आता ही जी पोरांना हातात धरली, हिच्यावर काय दोन पिल्ल आहेत का?
एक किलो आहे.
एक पिल्लू, तिची किंमत बारा.
बारा हजार.
आणि जी पलीकडे शेजारची
सर सकाळ सकाळ बारा नाही ते.
सटत बारा ना, आणि दोन पिल्ल आहेत का कुणाला का नाही?
नाही नाही.
मग एक पिल्ला बरोबर बारा हजार सांगताय. ठीक आहे, धन्यवाद. तर गाव कुठलं म्हणला?
नाही.
नातेपुत्याचं. तर मित्रांनो आपण बघू पुढं जाऊ, शेळ्या कुणा कुणाकडे आहेत चांगल्या, या हिशोबानं घेऊया. इथं पण आहे त्या, या मोठ्या आहेत इथं दोन बोकडा दिसते ती, ती पलीकडे मोठा शेळ आहे. तर आपण बघू. बाबा का बनाय शेळ? हा शेळी का बनाय? काय किंमत सांगताय?
पंचवीस.
सांगायला पंचवीस. किती आहे त्याच्या असं?
दुसरे.
होय, किमतीत वाईज होईल का? इकडे तिकडे होईल का?
दिसली पाहिजे.
होय, नंबर नंबर आहे का पाठ? हो जरा या. तुमचं नाव सांगा एकदा, नंबर सांगा मला.
संजय निळू चोपडे.
गाव कुठलं?
जाते उदे.
नातेपुत्याचंच होय.
हो,
आणि शेळीची किंमत बाबांनी सांगितली, काय होतं का कमी जास्त होईल का?
होणार की.
होणार ना? मोबाईल नंबर सांगा.
हो, मोबाईल नंबर का?
हा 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 हा.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठेचाळीस सव्वीस तेवीस.
होय, घरी किती आहे तुमच्याकडे अजून?
अजून आहे त्या चार पाच आहे त्या.
होय, काय होतं माहिती आहे का, लोक संपर्क करते ती, पण माणसं सांगत नाही, माणसं आपली भेटते, शेतकरी लय भिवून असते.
मग का मग का.
ठीक आहे, धन्यवाद. हा. तर मित्रांनो अशा क्वालिटीचे जनावर आपल्या बाजारात आहेत नातेपुत्याच्या, तर या बाजाराला नक्की विजिट करा. तर इकडून बघा, या साईडून बघूया, दादांची पण आहे ती. अं, तीन शेळ्या आहेत त्या, तीन शेळ्या बरोबर अं, मला वाटतं दोन पिल्ल पण आहेत, बघू इथून आपण त्यांना लांब सांगितलं. दादा नमस्कार. अं, काय कुणाबर ही दोन पिल्ल आहे ती?
तू काय केलं दोन बोकडं?
ही जी ही जी दोन बोकडं ही ही जी काय किंमत पडते दोन बोकड बोकडा बरोबर?
बावीस.
बावीस. आणि ही गाभण आहे मधली ही जी काय?
तिथं सोळा.
सोळा. आणि पड्याची सोळा हजार रुपये.
तिथे सोळा.
किमतीत काय होतं वाईट कमी जास्त तिकडे होईल की?
होईल.
अं, मोबाईल नंबर सांगता का?
एक शहाण्णव पासष्ट परत पासष्ट बासष्ट पंचावन्न.
हा हा बरं बरं ठीक आहे. अं, तुम्हाला कॉल बी येते का आमच्या चॅनलवरनं? काय विचारतंय का कोण?
हो विचारते.
विचारते काय विक्री नसेल जायला काय?
नाही नाही.
होय बरोबर ठीक आहे. पुन्हा कॉल आला थोडक्यात ऍडजस्ट करून द्या तर थोडंफार इकडे तिकडे. लोक काय करतात ते किमती मरणार सांगते ती माणसं कमी सांगा त्याला कॉल करतात.
हो हो बरोबर आहे.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद. तर आपण अजून बघू पुढं. दादा घेतली होय? केवढ्याला घेतली?
पाच पाच ला येते.
पाच पाच ला होय. गाव कुठलं तुमचं? कर्नाटक का?
नाही नाही, नांदेड नांदेड नांदेड.
कुठलं? कुठं आलं? तिकडचं नांदेड होय. एवढ्या लांब आला होय. आणि गाडी आणली का?
नाही नाही, इथं मोरुतीला न्यायची.
मोरोचीला न्यायची होय. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. पाच पाच ना घेतली होय? होय बरं ठीक आहे, धन्यवाद. बोकडं का सगळी?
हो हो.
बरोबर ठीक आहे. मग वजन किती असेल अंदाजे?
वजन काय माहिती नाही बघा, पण आता उगा पाळाय म्हणून घेतले.
होय होय. मोरोचीला राहायला आहे का तुम्ही? होय बरोबर ठीक आहे ठीक आहे. नाव काय तुमचं?
शिवाजी शिंदे.
शिवाजी शिंदे. ठीक आहे. तर मित्रांनो अजून बघू पुढं अं, कुणा कुणाकडे काय काय आहे या शेळ्या त्या देशीमध्ये.
बोलताय का? बोला.
शेळी जोरात आणली बरं का बाबा, तुम्ही मला लांब माहिती सांगा.
हो हो, एकच नंबर आहे, एकच नंबर आहे.
हा ही जरा हातात लांब सांगा मला, नाव सांगा तुमचं एकदा.
महादेवरामचं वेगळे टेंभुर्णी.
गाव कुठलं इंगळे साहेब? टेंभुर्णी होय.
हम्म.
ही शेळी गाभण?
ही शेळी गाभण, तिचं एकवीस हजार सांगतोय.
हा केवढ्याला द्यायची? अं, द्यायला थोडं फार इकडे तिकडे होईल बी घेता नाही.
हा होईल की काय शंभर पन्नास दिवस
होय. आता किती वेळाची असेल?
दुसरी आता ते
होय बरं ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
काय सांगता येणार नाही आता.
नंबर पाठच करत नाही तुम्ही, मला दरवेळेस भेटता बिना नंबराचंच.
हा हम्म.
काय होतं माहिती आहे का, नुसती माहिती सांगून का नाही तुम्ही ह्याच्यावर दिसणार, पण तुम्ही जर नंबर वगैरे दिला तर तुम्हाला माणसं कॉल करणार, बाजारात वाढतोय, लोक विचारून येतात.
हम्म. हिला हिला दोन बोकडं आहे, हिला दोन आहे ते आपल्याला राहिले.
ही पण तुमचीच आहे का? होय. हिचं काय सांगता हिचं?
हा ही गाभणी आहे, तिला एक आहे.
त्यांची ह्याच्या काय किमती सांगताय या हिचे?
पण त्याच्या यांचं सांगितलं तेवीस तेवीस हजार, दोन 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 बोकडं.
होय. आणि इकडचं दोन बोकडा बरोबर.
हा
बरोबर. आणि ही बुंडाचं
गुंडीला दोन बोकडं आहे ते,
आणि दोन बोकडा बरोबर काय किंमत? तेवीस बावीस.
तिथं बावीस हजार. हम्म.
होय. पूर्ण लॉटच आणता काही? पूर्ण सगळं तुमचीच आहे का?
हा पूर्ण
नंबर पाठ नाही तुमचा.
बरोबर.
ठीक आहे, पुढच्या वेळेस सांगा. तर मित्रांनो बघू शकता असे बरेच व्यापारी येतात, नंबर पण त्यांचे असतात, काय लोक देतात काय लोक देत नाही. तर मित्रांनो नक्की संपर्क करा या ठिकाणी. आणि इथं आपण जेवढ्या चांगल्या चांगल्या शेळ्या जर त्यांची तुम्हाला माहिती देणार आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझे नाही, मालक बाहेर गेले.
होय बरं. केवढ्याला द्यायची आहे ती?
का नाही
नेऊ का मग मी तशीच बिना ह्याची? आ नाही मालकापाशी काय आहे मी.
मालक नाही ना इथं.
बाबा भेटते ती, बाबा मला काय ती मी दर बाजार देतोय बाबा. होय बरं, असं सांगू तर ही बघा, ही क्वालिटी मध्ये जनावर आहेत आपली. उस्मानाबादी जी आपली इकडचं काळं सोनं म्हणतो महाराष्ट्रातलं, ते अशा मोठवाड शेळ्या पाहिजे. जर मोठवाड शेळ्या असेल तर खरेदी करा, चांगल्या क्वालिटीमध्ये बरी एक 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 दोन दोन खरेदी करा. तर ही जी किंमत गाभण असेल तर चौदा पंधरा सोळा सांगतात आणि पिल्ला बरोबर असेल वीस एक सांगत, पण सरासरी सोळा सतरा अठरा पर्यंत ऍडजस्ट होऊन जाते. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचे जनावर आपल्याला या बाजारात मिळतील. बाबा म्हणते ते मालक नाही, तर मालक आपणच होऊन. तर हे बघू इकडं बाजार आज कमी भरलाय. इकडे बघू शेवटी शेवटी काय आहे, त्यांची पण माहिती घेऊ आणि जाऊ आपण. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर अपडेट बघत असाल डेली, तर तुम्हाला डेलीचे बाजार पाहायला मिळणार आहेत. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवू. अजून ह्या साईडून बघू, जर लास्टला काय घावलं तर तुमच्यापर्यंत त्याची माहिती मी देणार आहे. ही बोकडा आहे ती, ही मोठा मोठा बोकडा असेल त्याची क्वालिटीमध्ये पण आहे. ही बघा अशी बोकडा आहे ती. तर ह्याची पण दादा काय किंमत सांगितली ह्याची? किमतीला काय सांगता बाबा ह्याचं?
त्याचं सोळा सांगतो आता आदत करू आहे.
होय, बरं बरं बरं.
हा, बोला.
सांगायला वजन किती असेल?
बावीस आड्यात पड्यात बावीस चोवीस.
होय, बरं बरं बरं.
ते आता काय आम्ही तरी काय वजन करून रोजा बाजार
नाही वजन करत नाही तुम्ही. गाव कुठं तुमचं?
उमरेल आहे.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, अशी बोकडं आपल्याला नातेपुतेच्या बाजारामध्ये मिळतात. बाबाने जी किंमत सांगितली त्या किमतीत पण थोडंफार ऍडजस्ट करून बाबा देणार. तर अशा क्वालिटी जनावर आला इथं तर तुम्हाला भेटतील, बघायला नक्की. तुमच्याकडे काय बोकड जावे?
हा.
होय होय. दाताला कसा येईल?
दुसरं काय?
होय, तुमचं एकत्रच आहे का?
नाही नाही.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. गाव कुठलं तुमचं?
गिरवी.
गिरवी. वही कदमाची भाव आहे.
बामणाची.
ठीक आहे ठीक आहे. <laughs> तर मित्रांनो, अजून पुढे बघूया. तुम्हाला माहिती देतो क्लिअर सगळी. शेळ्या बिळ्या बोकडं बोकडं ह्या ह्याच्यातली इथं येतात. किमती सांगायला जत्रा वित्रा या साईडून असतं, किमती वाढवून सांगणार लोक, ऍडजस्ट करून घ्यायचे असतात. तर ही बघा दोन, जिथं पाय पकडलाय समजून जायचं व्यापारी येते, जिथं कासरं लावला तिथं शेतकरी असते. तर थोडक्यात तुम्हाला माहिती देतो अजून त्याची. बोकड वय केवढ्याला देताय?
एकवीस हजार सांगतोय.
होय, गाव कुठलं?
सरपडे.
होय, व्यापार करता कसं काय तरी?
नाही, शेतकरी.
होय, नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी झिरो पंच्याऐंशी झिरो पंधरा चव्वेचाळीस.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही संपर्क केला तर जमल. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचे जनावर इकडे मिळतील तुम्हाला. बाजाराला नक्की विजिट करा. अरे बाजार कमी भरलाय आज. इकडं बघू शकता, इकडं संपतं नाही तर बाजारात नाही इकडून चालता येत नाही, गर्दी असते, सामान कमी भरलाय. तर ते जरा पाण्याचा दर कमी असल्यामुळे सध्या मार्केटमध्ये पण लोक कमी आणतात. तर इकडून आपण आता बाहेर निघायचा प्रयत्न करूया साईडून.
तीन बोकड घेऊन बसलाय बाहेर इथं. तर माडगाव वाल्यासने एक विचारायचं स्पेशली माडगाव म्हणून.